AKASHVANI MUMBAI केंद्र. Sanskrit आणि संगणक, Sai Vaze यांचं भाषण आता आपण ऐकूया.
मध्यंतरी व्हॉट्सअपवर एक मेसेज फिरत होता. Sanskrit ही नासासाठी किती अचूक भाषा आहे याबाबत त्यात चर्चा केली होती आणि त्यावर लोकांनी विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. काहींना ही गोष्ट अभिमानास्पद वाटली तर काहींनी इतकी जुनी आउटडेटेड भाषा कशी काय नासापर्यंत पोहोचली अशी शंका व्यक्त केली. Sanskrit अभ्यासक म्हणून काहींनी माझ्याकडे याबाबत विचारणाही केली. तर मुळात Sanskrit कॉम्प्युटेशनल लिंग्विस्टिक्स अर्थात Sanskrit संगणकीय भाषाविज्ञान यावर आधारित हा प्रश्न आणि त्याचं उत्तर आहे असं मला वाटतं. मी भाषाविज्ञान या विषयात जेव्हा एम ए केलं तेव्हा अनेक लोकांनी मला प्रश्न विचारलेला की कुठल्या भाषेचा अभ्यास आहे, किती भाषा शिकवतात वगैरे. तर भाषाविज्ञान म्हणजे सर्व भाषांचा अभ्यास. अर्थातच सर्व भाषा काही आपण बोलत नाही आणि शिकूही शकत नाही, पण भाषाशास्त्र म्हणजे नैसर्गिक भाषांचा, ज्या तुम्ही आम्ही बोलतो त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास करणे. अशी वैश्विक तत्वे जी प्रत्येक भाषेला लागू पडतात. उदाहरणार्थ भाषेचा उगम कशापासून झाला तर मुळात क, च, ट, त, प, आ, इ, उ यासारख्या ध्वनींमधून शब्द तयार होतात. शब्दातूनच वाक्य. प्रत्येक वाक्याला स्वतःचा अर्थ असतो आणि अशा अनेकविध वाक्यातून भाषा उद्भूत होते. हे जगातील सर्व भाषांच्या बाबतीत घडतं. त्यामुळे भाषाशास्त्र हे वैश्विक आणि नियमित शास्त्र ठरलं. आता या भाषाशास्त्राचा computer शी काय संबंध, म्हणजेच संगणकीय भाषाविज्ञान. हा संबंध ज्या ज्या प्रकारे किंवा ज्या ज्या कारणांसाठी होतो तसं तसं या शास्त्राचं उपयोजन होतं. म्हणजे computer कडून तुम्हाला जर भाषांतर करवून घ्यायचं असेल तर त्याला मशीन ट्रान्सलेशन असं म्हणतात. जर computer ला भाषा समजवायची असेल तर मशीन लर्निंग इत्यादी. computer ला भाषा समजली तर तो सारांश करणे, प्रश्नांची उत्तरं देणे, संदर्भ शोधणे, संवाद करणे इत्यादी कामे आपल्यासाठी करू शकेल.
वाक्य, शब्द तयार करणे, शब्दरूपांची किंवा वाक्यांची ओळख करून देणे हे काम म्हणजेच जनरेशन, पार्सिंग इत्यादीमधून केलं जाऊ शकतं. आता माझ्यासारख्या एकाच्या मनात प्रश्न येईल की नैसर्गिक म्हणजे मानवीय भाषा आहे, मग अशा सेन्सिटिव्ह आणि सब्जेक्टिव्ह विषयांमध्ये computer सारखं मशीन का बरं वापरावं? याचं उत्तर असं की भावना आणि समज ही मानवाकडे असली तरी computer मध्ये असलेले वेग, सातत्य आणि अचूकता हे खचितच आढळेल. त्यामुळे computer च्या या स्ट्रेंथचा उपयोग झाला तर किती मोठे काम होऊ शकते. म्हणजे बघा हां, शाळेत असताना रामः रामौ रामाः हे एवढं पाठ करायला आपल्याला चार पाच दिवस लागायचे आणि पाठ केलं तरी योग्य रूप योग्य वेळी आठवेलच याची खात्री नाही. पण हे एकदा का computer ला फीड केलं की तुम्ही काही सेकंदांमध्ये हवं ते रूप computer आपल्याला दाखवेल. एखादं पुस्तक भाषांतरित करायला आपल्याला महिनाभर लागत असेल तर संगणक हे काम पाच मिनिटांमध्ये करायला लागेल. हं, आता हा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल की मानवीय भाषांतरापेक्षा थोडं जास्त सदोष ते असू शकतं, कारण computer ला जेवढा घास आपण भरवू तेवढंच काम तो करू शकतो. त्याला भावनेची, संस्कृती, इतिहासाची जाण नाहीये हेही तेवढंच खरं. तर असं हे संगणकीय भाषाशास्त्र. याला जर संस्कृताची जोड द्यायची झाली तर ती आपण दोन प्रकारे देऊ शकतो. एक म्हणजे संस्कृतसाठी संगणकीय भाषाविज्ञान आणि दोन संस्कृतचा वापर करून संगणकीय भाषाविज्ञान. म्हणजे पहिल्या टप्प्यात आत्तापर्यंत जे काही सिद्धांत, ॲप्लिकेशन्स तयार केली आहेत ते वापरून Sanskrit भाषा computer ला भरवणे आणि दुसऱ्या टप्प्यात संस्कृतमध्ये जी काही ग्रंथसंपदा, ज्ञानविस्तार आहे त्यातील सिद्धांतांचा उपयोग करून संगणकीय भाषाविज्ञान यामध्ये त्याचा वापर करणे. म्हणजे Sanskrit व इतर भाषा या सिद्धांताच्या माध्यमातून किंवा पद्धतीने computer ला भरवणे. उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या वाक्याचं विश्लेषण करणं याला पार्सिंग म्हणतात. पहिल्या पद्धतीत ऑलरेडी एक्झिस्टिंग मॉड्यूल वापरून Sanskrit वाक्यांचे पार्सिंग करणं आणि दुसऱ्या पद्धतीत संस्कृतचे सिद्धांत जसे की आकांक्षा म्हणजे एका शब्दाची दुसऱ्या शब्दाबद्दलची अपेक्षा, योग्यता म्हणजे त्याच्या अर्थांचा ताळमेळ आणि सन्निधी म्हणजे पदं जवळजवळ असणं यांचा वापर करून सहा कारक म्हणजे कर्ता, कर्म, करण, संप्रदान, आपादान आणि अधिकरण आणि सातवा संबंध यानुसार आपण वाक्यांचं पार्सिंग करू शकतो. त्याच पद्धतीने इतर भारतीय आणि अभारतीय भाषांचं पार्सिंग देखील आपण संस्कृतच्या सहाय्याने करू शकतो. आता आपण मूळ प्रश्नाकडे वळूया की नासामध्ये Sanskrit वापरलं जातं का किंवा वापरणं शक्य आहे का? याचं सरळ उत्तर सध्या तरी नाही असं आहे. एक लक्षात घ्या, आपली कुठलीच भाषा computer ला कळत नाही, त्याला फक्त शून्य आणि एक एवढंच कळतं. तर आपण आणि computer ला जोडणाऱ्या ज्या भाषा आहेत C plus plus, Java, Fortran, V B इत्यादी, त्यामध्ये काही इंग्रजी शब्दांचा आणि चिन्हांचा वापर केला. जशी जशी वर्ष पुढे जातील तशा या भाषा नैसर्गिक भाषांच्या जवळ जाऊ लागल्या आहेत. परंतु त्यासाठी कितीतरी लोकांनी आणि कितीतरी वर्ष इंग्रजी वापरून काम केलं आहे. त्याच्या अनेक पट कमी काम Sanskrit संगणकीय भाषाविज्ञानात झाले आहे. मग computer मध्ये संस्कृतमध्ये कसे लिहिले जातील प्रोग्रॅम्स? नासामध्ये रिक ब्रिग्स नावाचा एक माणूस काम करत होता, ज्याला Sanskrit आणि भाषा रचनेबद्दल माहिती होती. त्याने असे मत मांडले की पुढील काळामध्ये Sanskrit भाषा संगणकासाठी उपयुक्त ठरेल. आता माझ्या आकलनानुसार याची दोन प्रमुख कारणं आहेत. प्रत्येक नैसर्गिक भाषेत फार अस्पष्टता असते. प्रत्येक वाणी आणि बोलणाऱ्याचा उद्देश यात तफावत असते. अनेक शब्दांचा एक अर्थ असू शकतो. उदाहरणार्थ, तू गाढव आहेस किंवा औषध नलगे मजला इत्यादी. याचा अर्थ शब्दांवरून काढला तर त्यात अचूकता येऊ शकणार नाही कदाचित. असे प्रत्येक भाषेत असते. परंतु संस्कृतमध्ये अशी अस्पष्टता दूर करण्यासाठी अनेक क्लुप्त्या आहेत, जेणेकरून जसेच्या तसे इकडून तिकडे पोहोचवता येईल. दुसरे, वाक्याची रचना अशी आहे की शब्द इकडे तिकडे फिरवले तरीसुद्धा अर्थ तोच निघेल. उदाहरणार्थ, लायन किल्ड हंटर आणि हंटर किल्ड लायन यात जमीन आसमानाचा फरक आहे, पण रामहा रावणम हंती यातील शब्द कसेही फिरवले तरी अर्थ बदलत नाही. मुख्यतः या दोन कारणांनी त्यांनी हे स्टेटमेंट केलं असावं.
याविषयी काही अधिक माहिती अथवा टूल्ससाठी S C L dot Sansadhani dot in किंवा Sanskrit dot U O H Y D dot A C dot in slash S C L या संकेतस्थळावर आपण अवश्य भेट देऊ शकता. या क्षेत्रात काम करणारे आम्ही सर्वजण हे ध्येय गाठण्यासाठी फार तत्पर आणि प्रामाणिकपणे काम करत आहोत आणि पुढेही करीत राहू.
मंडळी, आत्ताच आपण ऐकत होतात Sanskrit आणि संगणक, Sai Vaze यांचं भाषण. निर्मिती सहाय्य सुहिता मराठे, सादरकर्त्या नेहा खरे. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.